डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नगरच्या शिवाजीनगर कल्याण रोड येथील साईराम सामाजिक सोसायटी मित्रपरिवारानं गणेशोत्सवामध्ये 9 दिवस धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं. रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, निबंध स्पर्धा, लिंबू चमचा शर्यत आणि होम मिनिस्टर यांसारखे उपक्रम राबवून गणेशोत्सव त्यांनी साजरा केला. तर महिलांसाठी देखील खास कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. शुक्रवारी मंडळानं महापूजा आणि महाप्रसाद आयोजित केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेश लोंढे आणि सुनील शिंदे यांनी सपत्नीक गणरायाची महाआरती करून महाप्रसाद वाटला. साईराम सोसायटीचे अध्यक्ष सुनील शिंदे यांनी वर्षभर चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तर सामाजिक कार्यकर्ते महेश लोंढे यांनी मंडळानं राबवलेल्या उपक्रमांचं कौतुक करून गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्यात.
साईराम सामाजिक सोसायटी मित्र परिवार राजा या गणपतीच्या आज शेवटच्या दिवशी सर्व साईराम सोसायटीच्या वतीने या ठिकाणी आरती करण्यात आली. या आरतीनिमित्त आमचे कल्याण रोडचे महेशभाऊ लोंढे यांच्या उपस्थितीमध्ये ही आज आरती पार पाडली. आज आम्ही बाप्पांना एवढं साकडं घालत आहोत की साईराम सोसायटीचं जे काय आसन इडापिडा ते तुमच्या संगच उद्या डुबून जाऊ द्या आणि सर्वसामान्यांना एक सोसायटीचा एक चांगला न्याय मिळू द्या, एवढीच आम्ही या ठिकाणी सर्व सोसायटीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो व बापांना प्रार्थना करतो.
आपल्या साईराम सोसायटी मित्रमंडळ आयोजित गणेश उत्सवानिमित्त आजच्या या आरतीला आज सर्व सोसायटीचे सन्मान्य नागरिक, चेअरमन साहेब व सर्वांच्या उपस्थितीत आज ही आरती मोठ्या उत्साहात पार पडली. तरी आता उद्याच्या या विसर्जनाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी सर्व नगरकरांना व सर्व आपल्या साईराम सोसायटीच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.
या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष दत्तात्रय पारखे, सचिव श्रीपाद वाघमारे, दिनेश शिंदे, मच्छिंद्र चौकटे महाराज, असीर सय्यद, दिलीप वाळके, अतुल मिसाळ, सोमनाथ बोर्डे, संजय ताकोले, राजेंद्र उल्हारे, विनोद गायकवाड, महेश भोसले, मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र गोशिक, उपाध्यक्ष संजय क्षीरसागर, जय कुऱ्हाडे, सुनीता शिंदे, सुनीता गोशिक, शकुंतला शिंदे, वृषाली कल्याणकर, पूजा बामन, समीना सय्यद, सायली कांबळे, खलील सय्यद, काजल कुऱ्हाडे, सायरा सय्यद, रेखा डाळे, सायरा शेख, शोभा क्षीरसागर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.